यंदा तो रामबू बाप्पाना पोऱ्या म्हणी रायना मी बनसू म्हणे सरपंच. बाई ना तुम्ही काय बडा ठेकाली बसेलत का सरपंच बनानं? मागला पाच वर्षले तुना बाप होता, तेना पाच वर्षले तुना बाबा होता, बडा तुमना घरमात सरपंच बनतीन का? आमले अधिकार का सरपंच बनानी असं म्हणी राहणार तो गावमा, माहितीये का?
नाही, मन काय म्हणणं शे माहितीये का? आता मागला पाच वर्ष तुना बाप सरपंच राहना, ते ना पहिले तुना बाबा राहना, पण तुम्ही कर काय गावमा? गावमा काय प्रगती करी तुम्ही? वीस पंचवीस वर्ष जे आहे ती टाकी बांधीसन पडेल शे, ती टाकीले बडा तडा पडी राहणार, अर्ध बितडा पडी घेती ना तरी सुद्धा तुम्ही टाकी बांधेनी आणि सरपंच बनीसन फक्त तुम्ही पैसा खावाले बसेल शेतस का? म्हणा आहे म्हण नाही, दुसरा सरपंच करा, तो तरी चांगली टाकी बांधी, रस्ता बांधी.
अरे भाऊ, रात्री आम्हाला तेच बोलणं होय ना, रात्री आम्ही बाया बाया बसेल होतो, मग आम्ही तेच बोली राहतो. दहा वर्ष येस ना घरमा सरपंच राहणार, येसनी गावनासाठी काय कर, येसनी रस्ता बांधणी, पाणीनी सोय करीनी, उन्हाळा लागना म्हणजे तुला पाणी बनवी जात गलीस मा येवानं एक एक दीड दीड महिना माया नाहीले पाणी सोडतस, येस ना येरीसले पाणी राहत नाही, येसनी काय करा गावनासाठी? आमना हायच बोलणं होतं, दुसरा सरपंच करूच म्हणता आपण यंदा.
शानूमाय आपला गावले सोड, पण बाहेर गावले जाय देख तू, बाहेर गावना सरपंच असा शेतस ना, तेच ना गावमा इतकी भारी सोय शे ना, पाणीनी सोय, एकवानं पाणी बेडस सडे, रस्ता मस्तपैकी बांधेल, दोन दोन टाक्या बांधेल शेतस, आणि पाणी उंड्या मा असं पाणी चालस ना गलीस मा, गलीस मा सोडतस पाणी, पण आपल्याच गावनी काही सोय नाही होई राहिनी या दोन सरपंचामुळे. या फक्त पैसा खावाले बसेल शेत, येसनी का कोणा गरीबच ना घरकुल पास कर काय काय कर, तेच ना स्वतःना घर बांधीसन पडेल दोन दोन ताणल्या.
आता जाऊ द्या, पहिले म्हणे बात ऐकिल्या, आता बोलीसन काय हो असे का नाही ना. आज ग्रामपंचायत मा ग्रामसेवक आप्पानी ना मीटिंग ठेलचे, आपले बडासले जाणशे की आपण येतील सरपंच पणी, आपले काय जास्ती बोला नाही, आपण काय काय सांगा ना, आमले पण सरपंच मा उभं राहणशे, आपण बोलसू तरे बटा येसनी गावमा काय काम करेल शेत, काय काम करेल नाही शेत, आपण बोलसूत ना, आपले बोलायला चान्स राही.
बोलसूत म्हणजे बोलसूत ना, बरोबर शे ना. येसनी काम काय करेल शेतस, इथला वर्ष या सरपंच राहणार, येसनी चांगला रस्ता बांधणी काय करणी, मसन काही अशी नाशी पडेल शे, काय बांधेल का बरं येसनी? बोलसूत ना आम्ही ग्रामसेवक आप्पाले सुद्धा बोलसूत, सरपंचांना सामने बोलसूत आम्ही, बोलसूत ना, बोलच पडी काय येस ना घरमत बडा सरपंच बनाले तयार होईल शेतस का? काय काम धंदा करतात नाही काय नाही, उठना सुटणार का पैसा गंडा ठेलेतस आणि घर बांधतस, काय वावर लेतीन काय कोडे पलाट लेतीन. बर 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 हाई बात मुद्दाने बोलणार तू बाई ना, पलाट ली राहणार, वावर ली राहणार, घर बांधी राहणार, बोलसूत ना आपण. चला ना मग जाईत ना आपण ग्रामपंचायत मा, चला ग्रामसेवक आपल्याला भेटूत आपण.
चला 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 भेटूत आपण ग्रामसेवक आपले, ग्रामसेवक आपले नेमन सांगू देख बो म्हणा आप्पा, पाच वर्ष तू पण ग्रामसेवक मारायचे म्हणा, गावमा काय सुविधा व्हायचे म्हणा, गावमा काय बदलाव होय ना का म्हणा सांग म्हणा.
बरोबर आहे शानू माय, बरोबर आहे, बोलसूत ना आम्ही पण, तू टेन्शन नको लिहू, बोलसूत ना. बोला मंडळी, काय म्हणणं शे तुमनं आलं? आता ते का गावमा सरपंचानी निवडणूक व्हायची, मग मला ऐकायला भेटणं गावमा काहीतरी वादावाद चालू शे म्हणे. आता काय वादावाद शे सांगा बरं मला आता.
दगड्या देख रे, आत्ते दांगडो देख आणि मजा चाली. देख तू बघता आलजो नको आडून. आपा देखा, तुमले तर चांगलं माहिती आहे, मागला साले हाव भाऊ सरपंच वैल होता, तेना पाच वर्षले तेना बाप सरपंच होता. मग लोकसनं काय म्हणणं शे, या दहा वर्ष सरपंच राहणार एकच घरना, मग येसनी गावना साडे काय कर काय कर येसनी गावना साडे असं म्हणणं शे लोकसनं. येसनी गावना साडे काय सुविधा आणि रस्तानी सोय नाहीये, पाणीनी सोय नाहीये, लाईटनी सोय नाही शे, लाईट शे पण दिवसभर येऊ जाऊ येऊ जाऊ करत लाईट, असं म्हणणं शे लोकसनं.
आते आप्पा येरमा जर पाणी नाही शे मग मी तडे मुतू का बरं येरमा? सांगा बरं तुम्ही, ऐक खरं शे का खोटं शे? येरमा जर पाणी नाही शे तर मग सरपंच काय करी बरं? अरे तुले लोक कितला बोली राहतात रे. अरे आडा बोर करे आडा बोर करे येरले तरी तू लोकच नाही ऐके का? तू काय म्हणे पैसा खर्च होती, मग त्या पैसा का तुले घरमा लागतील का रे? हा बोला नाही तर बोला लायरा ना तू.
आणि आप्पा तुमले तर चांगलं माहिती आहे, दोन्ही बाप बेटा पाच पाच वर्ष सरपंच राहणार तरी सुद्धा येसनी रस्ता पास करा का, रस्ता दे का तुम्ही कसा शे तर गाडी जावायला सुद्धा जागा राहत नाही आणि पाणी पावसाळ्यामध्ये बडा गारा होई जास रस्तावर. येसनी कॉन्क्रीट ना रस्ता सुद्धा पास करा आणि पास होईल होता. येसनी बाप बेटासनी पैसा काय घ्यात माहितीये काय बात तुमले, तुमने येवाना पहिले बाची आई.
का रे भाऊ सरपंच भाऊ, लोक काय बोली राहणार? हा अ आप्पा येस ना ऐकतास का हो तुम्ही? रस्ता कोठे पास व्हायचे हो? आपला पंचायत मा बरं रिपोर्ट छे ना, देखा नाही का तुम्ही? आणि काय म्हण ना तुम्ही बाप बेटा पैसा काय यात म्हणे, कोणता बाळको पैसा काय छे सांगा बरं माले. आणि आप्पा ते जाऊ द्या, ते सोडा तुम्ही. आणि अहो आको परत सरपंच वा ना म्हणी राय ना, यांनी काय करा गरीब लोकच ना साडे. हा गरीब लोकसले मी तुम्हाला घरकुल लई देसू तेच ना पण दोन दोन हजार रुपया लिनात येणी आणि दोन तीन वर्ष होई तरी सुद्धा त्या गरीब लोकसना घरकुल येणी अजून बडा पैसा काय घ्या. एक जण पण येणी दोन हजार रुपया लेलेत, असा वीस पंचवीस लोक येतात गरीब लोक, तेच ना पण पैसा लेलेत यांनी कितला जमी घ्या होतीन बरं त्या पैसा सांगा बरं तुम्ही.
देख रे दगडे आता देख आणि मजा ही मजबूत दांगडो मजबूत चालू आहे, बरोबर छे ना रे? तुम्ही बाई ना दहा वर्ष सरपंच राहणार साला पण गावना साडे काय करा रे येस नी रे? हा सांग बरं माले, बरोबर शे का नाही? बरोबर ए बाई ना म्हणे पण मनी दल्ली बोलली होती, मी पण याले दिलो होतो म्हणे दोन हजार रुपया, येणे काय घरकुलच पास करे म्हणे, करसू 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 बाई ना दोन हजार रुपया लई घ्या साला हो. बरोबर शे साला दुसरा वाल पायल कोणी सरपंच जे करीसन गावना भलं होई जी.
आप्पा येस ना काय फक्त पैसा खावा ना, या फक्त पैसा खावा सारे सरपंच बनतस बस. आता आमले फक्त एकच फायनल करणं शे, येले सरपंच मा उभं करा ना नाही, आमले करा ना उभं, आम्ही आमनावर सोडी द्या, आम्ही जेले बनावसू तेले बनावसू सरपंच. चाली चाली दे का मग तुमना हिशोबे कोले बनाव नाही तर सरपंच मग कर्जात बरोबर तुम्ही. हो भो हो भो दोन मिनिट आम्ही जावा, मी माझी सरपंच शे मना पण हक्क शे फॉर्म भरा ना, मी पण फॉर्म भरसू. हा मी पण फॉर्म भरसू.
चाली भो, फॉर्म भरशी ना तू? चाली, फॉर्म भरू दे. हो, येले फॉर्म भरू द्या रे. आपण पण एक जण फॉर्म भरसू, देखून बरं कोण निवडस तर. हाव तर काही निवडावनी. हा, येले तर काय आपले सरपंच बनवणं नाही, येले काय मतदान करणं नाही. आपण अं, बरोबर करसूत. येले फॉर्म भरू द्या.
बरोबर आहे भाऊ, येले फॉर्म भरू द्या. फॉर्म भरायला थोडी पैसा लागतस. येले काय सरपंच थोडी बनणं आते. आपण आपला आपला माणूसले मतदान करसूत. अरे तुम्ही कितला का लाता चटकतात नी रे. यंदा पण सरपंच मीच बनसू, देखील तुम्ही.
का रे आगो, सरपंच बनी काय करशी तू? गरीब लोक लुटशी का गो? इथलं लुटिली ना तर घर बांधिली ना, वावर लिहिली ना, इथला मोठा पलाट लिहिली ना. अरे नको रे, गरीब लोकच ना काय करतास रे तुम्ही रे?
जाऊ द्या, जाऊ द्या, एक मिनिट, एक मिनिट, शांत होई जावा. दे का शानू माय, how माजी सरपंच शे, येले फॉर्म भराना अधिकार शे. जर तुमले जर कोले जर निवारण हुई तर तुम्ही तो माणूस ना फॉर्म भरा आणि दोन्ही जणीस मग आपण कॉम्पिटिशन ठेवसूत. जेले जास्ती मतदान तो सरपंच बनी. चाली, जावा ते.
चाले आपा, चाले चाले. आम्ही एक माणूस धरतस आणि ते फॉर्म भरायला लावतोस आम्ही सरपंचाना. चला रे, चला चला, जनतेना घर चला. आपण संध्याकाळी एक ना मीटिंग बसावतो. चला तुम्ही घर. बाई ना काय काम नाही राहू सरपंच रे. तुम्ही बाई ना साला गावमा काय सोय नाही काय नाही. बाई ना ती आपली मराठी शाळा इथला दिन जाय बरी तुटी गई, पण येणी काय बांधकामच करा नाही हो. बाई ना काय काम नाही शाहू.